एकदा एका साधूकडं एक माणूस गेला आणि ते म्हणला, मला तुमचं शिष्य व्हायचं. मग आता शिष्य व्हायचं म्हणल्यावर लगेच शिष्य कोण करते? मग ते साधूंनी सांगितलं की तुला मी काही गोष्टी सांगतो, तेवढ्या घेऊन येतो, एक महिन्यात घेऊन ये. मग कुठल्या गोष्टी, कुठल्या वस्तू सांगितल्या? देवाला वाहिलेलं बेलाचं पान पण पवित्र, आणि लहान बाळाची उलटी झालेली पण पवित्र, आणि प्रेतावरचं वस्त्र पण पवित्र, असं घेऊन येऊ. तेव्हा त्याला सांगितलं एक महिन्यात घेऊन ये. तर ते म्हणला बरं जातो, म्हणला घेऊन येतो. ते गेला की लगेच एक बाई आपली बाळाला मांडीवर घेऊन बसलेली होती. त्या लहान बाळाची उलटी घेतली एका बाटलीत भरून आणि निघाला पुढं. पुढं निघाल्यावर एक प्रेत चाललं होतं. त्या प्रेतावरचं एक कापड घेतलं कापून, आपलं कात्रीनं कापून घेतलं आणि निघाला पुढं. परत मग ते देवाला वाहिलेलं बेलाचं पान, तर ते वाहिलेलं बेलाचं पान पण पवित्र म्हणजे कसं उकरड्यावर टाकलेलं नाही पाहिजे, तिथलं देवापसलंच आणायचं. मग त्याने ते उकरड्यावर टाकलेलं ते पुजाऱ्यांनी ते पानं ते आणले गोळा करून, लहान बाळाची उलटी आणली आणि ते प्रेतावरचं कापड आणलं. आला लगेच दुसऱ्या दिवशी घेऊन, म्हणला हे घ्या गुरुदेव, मला तुमचा शिष्य करून घ्या, हे तुम्ही सांगितलेल्या वस्तू आणल्या. अहो पण ह्या वस्तू आणल्या तुम्ही, पण तुम्हाला सांगितलं होतं एक महिना लागेल त्याला, तर तुम्ही लगेच काल गेले आणि आज आले. तर लहान बाळाने उलटी केलेली म्हणजे ते मोहळाचं मध जे असतं का नाही, तर माश्या किती असतात, लहान असतात ना एवढ्या एवढ्या, तर त्या माश्यांनी ती उलटी केलेली असती, त्याला म्हणतात लहान बाळाने उलटी केलेली. आणि दुसरं म्हणजे प्रेतावरचं कापड, तर ते किडा असतो ना ते ह्याचं रेशीम कापड, रेशीमचं तो धागा निघतो, तर त्याच्या मागणं पृष्ठभागातून निघतो आणि तो गुंडाळीत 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 चालतो आणि ते किडा आतमध्ये गुंडाळला जातो आणि मरतो, त्याला म्हणते प्रेतावरचं कापड. तर ते रेशमाचं कापड होतं, त्याच रेशमाचं, आणि देवालासुद्धा त्याचं कापड घालते, तर त्याला म्हणते प्रेतावरचं कापड. आणि मग हे तीन वस्तू सांगितल्या होत्या का नाही, बरोबर का नाही? तर त्याने ते अशा आणल्या. मग त्याला ते असं सांगितलं की असं पाहिजे, कसं ते धागा त्या किड्याच्या भोवती गुंडाळलेला म्हणजे ते प्रेतावरचं कापड झालं. बेलाचं पान पवित्र म्हणजे त्या देवाला वाहिलेलं पण देवापसलंच आणायचं, त्याला पवित्र म्हणते. आणि लहान बाळाची उलटी म्हणजे मोहळाच्या माशाचं मध, तर ते तिने माशाने उलटी केलेली असते की नाही, तोंडात आणत्या त्या रस आणि ते तिथं टाकतात त्या पावळ्यावर, म्हणजे ते लहान बाळाची उलटी होती. तर ती हे तीन वस्तू त्यांनी सांगितल्या होत्या. तर असं जास्त सांगितलेलं कसं बी असल्यावर लगेच गुरु करून घेत न, शिष्य करून घेत नाही. त्यासाठी सगळं पवित्रच पाहिजे आणि तो शिष्य होणारासुद्धा पवित्र पाहिजे, बरोबर ना?